आम्ही विनंती करतो, महाराष्ट्राच्या सर्वोच्च भवनात भिवंडीकरांचा सातत्यानं आवाज बनण्याचं काम आपल्या कर्तृत्वातून ज्यांनी खऱ्या अर्थानं व्यक्त केलंय ते माननीय आमदार शांतारामजी मोरे साहेब यांना विनंती करतो की आपण उपस्थित या संपूर्ण खेळाडूंना संबोधित करावं आणि आपल्या आयोजनातील या सर्व सदस्यांची देखील कौतुकाची पाठराखण आपण करावी.
हॅलो हॅलो. आमदार चषक 2024 या दिनकरपाडा या ग्राउंडवर अतिशय भव्य दिव्य अशा या स्पर्धा या ठिकाणी भरवल्या. ते अजय मोरे, सूरज मोरे, आकाश काटसकर, त्याचे सर्व सहकारी आणि या स्पर्धेला चार चांद लावण्यासाठी आलेले इथले सर्वच या परिसरातील माझे सहकारी, जे प्रकाशजी असतील, गोंधली साहेब असतील, सर्व अरुण बंटी आहे, सरपंच आमचे खानिवलीचे, मिसेस माझ्या सुनबाई सदस्य आहेत आमच्या ग्रामपंचायतच्या. आणि जो आज संघ या ठिकाणी विजय झाला तोही माझं गावच आहे, कारण माझं शिक्षणही वडवलीला झालं आहे. कारण आमची गावं जवळजवळ आहेत, म्हणजे आमचं रोजचं येणं जाणं या गावामध्ये. आणि खरोखरच खूप आनंद झाला की आजचा आमचा वडवलीचा जो संघ आहे अतिशय म्हणजे पाहण्यासारखी ही मॅच या ठिकाणी त्यांनी खेळली आणि ही फायनल मॅच जिंकली. आणि पडघा जो संघ आहे जो सेमीफायनल म्हणजे फायनल परत पोहोचला, मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो की आपण सेमीफायनल परत ही मॅच या इथपर्यंत खेळलात आणि काही याच्याने तो आपण हरलात, त्याबद्दल मी आपलंही अभिनंदन करतो. या स्पर्धेमध्ये जेवढे काही स्पर्धक या ठिकाणी खेळले त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो, कारण ही जी स्पर्धा आहे ही आपली आहे, त्याच्यामुळं आपली समजून आपण सर्वजण या स्पर्धेला आलात आणि कुठलंही गालबोट न लावता ही स्पर्धा अतिशय प्रामाणिकपणे आपण ही आज फायनलपर्यंत नेली आणि खरोखरच खूप आनंद होतो की या स्पर्धेसाठी आपण सर्वांनी येऊन आणि या स्पर्धेचं म्हणजे जे काय या स्पर्धकांना जे प्रोत्साहन म्हणून आपण व्यासपीठावरील सर्व मंडळींचे मी आभार मानतो की आपण या स्पर्धेला येऊन चार चांद लावल्यात. आणि ही जी स्पर्धा आहे फायनलला दुसरी आदिवासी क्रिकेट स्पर्धा फिरिंगपाडा गाणे जो संघ आहे त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो की तेही या ठिकाणी फायनल मॅचपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि सेमीफायनल फिरिंगपाडा हे जवळजवळचेच आहेत. फिरिंगपाडा आणि गाणे हे दोन्ही जवळजवळचे आहेत. त्याच्यामुळे दोघांचेही तुमचे मनापासून अभिनंदन करतो. वडवली संघाचंही मनापासून अभिनंदन करतो. पडघा संघाचंही मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. आपण या ठिकाणी आलात, ही स्पर्धा अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी पार पाडली, त्याबद्दल मी सर्वांचे आणि ज्यांनी या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं ते अजय, सूरज, सर्व याचे जे सहकारी आहेत म्हणजे पंकज वगैरे सर्वच ही पोरं एवढी या ठिकाणी आहेत, यांच्या सर्वांच्या मेहनतीनुसार ही स्पर्धा पार पडली नसती. कारण यांनी जी मेहनत या ठिकाणी 3-4 दिवस घेतली त्याबद्दल मी त्यांचेही मनापासून अभिनंदन, त्यांना आभार, सॉरी, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि ही जी स्पर्धा आपण खूप चांगल्या रीतीने पार पडली त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर आपण वैयक्तिक पारितोषिक वितरणापासून सुरुवात.